शहरातल्या चितळे बंधू ही एक प्रसिद्ध आणि ऐतिहासिक मिठाई आणि नाश्त्याची कंपनी आहे.
किलो तासाला आम्ही मोदक तयार केले फुल की जिथे आता यावर्षी आम्ही जस्ट एक रेकॉर्ड स्पीड केला की अकराशे किलो तासाला आम्ही मोदक तयार केले फुल की जिथे आता यावर्षी आम्ही जस्ट एक रेकॉर्ड स्पीड केला.
या कंपनीच्या चौथ्या पिढीचे उद्योजक म्हणून इंद्रनील चिताले यांनी कंपनीला एक नवीन उंची गाठायला मदत केली आहे. इंद्रनील चिताले कोण आहेत? चौथी पिढीचे उद्योजक. ते चितळे बंधू या ऐंशी वर्षांहून अधिक जुनी कंपनीचे चौथी पिढीचे उद्योजक आहेत. तंत्रज्ञान प्रेमी. ते तंत्रज्ञानाचा वापर करून कंपनीला आधुनिक बनवण्याचा प्रयत्न करतात. नवकल्पना. त्यांनी कंपनीच्या उत्पादनांमध्ये नवीन बदल करून ग्राहकांना आकर्षित केले आहे. उद्योजकता. त्यांना महाराष्ट्रातील उद्योजकता वाढवण्याची इच्छा आहे. चितळे बंधू का प्रसिद्ध आहे? महाराष्ट्रीय मिठाई. कंपनी महाराष्ट्रीय मिठाईसाठी प्रसिद्ध आहे. नाश्ता. त्यांचे नाश्तेही खूप लोकप्रिय आहेत. गुणवत्ता. त्यांच्या उत्पादनांची गुणवत्ता उत्तम असते. नवीन उत्पादने. ते नेहमीच नवीन उत्पादने बाजारात आणतात. इंद्रनील चिताले यांच्या काही महत्त्वाच्या गोष्टी. त्यांनी कंपनीला आंतरराष्ट्रीय पातळीवर पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांनी कंपनीच्या उत्पादनामध्ये नवनवीन बदल करून त्यांना आधुनिक युगाशी जुळवून घेतले आहे. त्यांनी कंपनीला फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर भारतातील इतर राज्यांमध्येही प्रसिद्ध केले आहे. उत्पादन क्षमता. त्यांच्या कंपनीच्या मॅन्युफॅक्चरिंग युनिट्समध्ये आधुनिक यंत्रणा वापरून एक तासात अकराशे किलो मोदक तयार करण्याची क्षमता विकसित केली आहे. वितरण लक्ष्य. त्यांचे लक्ष्य चितळे बंधूच्या उत्पादनांचे वितरण एक लाख रिटेलर्सपासून वाढवून दहा लाख रिटेलर्सपर्यंत पोहोचवण्याचे आहे. तुम्हाला इंद्रनील चिताले आणि चितळे बंधूंबद्दल अजून काही जाणून.